काय तुला
जेवण करत नाही, काय नाही, काम करत होती पहिल्या काळात.
चटका आहे.
Hi friend, welcome back to my channel. कशा आहात? मस्त राहा, मजेत राहा. आशा करते की तुम्ही मस्त असाल. मी ही चांगली आहे. गावाकडे आलेली आहे. सकाळी रील्स काढायला मेकअप केलता. लिक्विड लिपस्टिक असल्यामुळे निघत नाही. असं ती लिपस्टिक वाटतं ऑइल पेंटच आहे असलं वाटतंय. आणि पेरू आणलाय निधीनं तोडून कपडे धुवायला गेल्यावर. त्या भांडी घासतेत आमच्या वहिनी. पहिल्या म्हाताऱ्या नव्हत्या, आता म्हातारे दिसायला लागलेत. कशामुळं? पांढरे केसामुळे. लय पांढरे केस झालेत बाई. कसं काय काय की
झालं की.
कशामुळे व्हायची?
असेच होते ते, काय करायचं?
माझी नाही झाली.
टेन्शन मला काय टेन्शन कमी आहे बाई.
hi friends, पाऊस भरपूर पडत आहे सध्या तरी. मस्त पाऊस पडलेला आहे, दाखवते तुम्हाला. हाय फ्रेंड, पाऊस चालू आहे. पाऊस खूप छान आहे. मला पाऊस आवडतो आणि मला पावसात ती आवडते. ते गाणं आहे ते. आमच्या गैया आहे त्या गैया.
तुम्हाला तुम्हाला आजचा पाऊस मस्त वाटला का?
छान पाऊस पडतय. झाड मला वाटतं हे जास्तच वाकलंय आता ना.
हो.
पहिलं एवढं नव्हतं वाकलं. वाऱ्याने वाकडे तोडून टाकायचं की मग.
वादळ.
अरे आ
पडलं तर सरळ जायचं आणि
रिम झिम रिम झिम पाऊस आला. नदी बादली राहू दे की का पाण्याला होय. अगं निधी लई हुशार आहे की. अगं पाण्याला ठेवलंय बघा बादली.
अरे कडबा सगळा भिजला मम्मी.
अयो खवळतील का नाही आपल्याला आता?
किती राहिले?
मग काय,
मग काय एक पिंडी आहे.
आणि ते टाकला बी नाही कोणी जनावरांना.
टाकला सुद्धा नाही हा, एवढी भूक असल्या तरी.
टाकू का?
आता नाही खायची ती भिजलेली ना.
आता भिजू भिजू दे, सुकल. सुकल्यावर पसरू.
काळा पडेल.
पसरू की सुकल्यावर. त्याच्यावर काहीतरी झाकते का तिकडं बी गवात उघडच आहे आणि तिकडं आत
आता पाऊस
गावात ना.
आता पाऊस लवकर उघडत नसतो आता.
थांब थांब, नको जाऊ.
हे बघा निधी चालली आमची जनावर चारा विसरून गेलो आम्ही झाकायचा. थांब गप, थांब बाळा. कुठं आड
पाय तुला
नाही.
बसले.
आता थांब, तू माग सरक ना. तू इटा ठेव, इटा इटा त्याच्यावर. दिसली बाई लेकरू आहे. तू जाऊ नको की अगं. ए जा का ये लवकर चल. तिथे येट येट ठेव, येट येट येट.
अगं तिथून तिथून तिथून.
पाणी गेलं त्याच्या खाली, झाकून ठेवलं तीच झालं असतं, उचलाय पाहिजे होतं. जाऊ दे आता मग काय. आय परे, अगं नको ग भिजू. तोंड दाखव की इकडं. अगं हा, बोल की. आय ह्यात बोल की, ह्यात बोल.
hi friends, मी पावसात खेळत असते.
अजून बोल ना.
ऐ,
ए अजून, ए अगं अजून बोल की.
ऐ.
आजारी पडशील हे पाणी चांगलं नसतं.
पडल्यावर कळल तिला आजारी.
काय ग पावसात पाणी का चांगलं सर्दी येते मला.
एवढे ए बास करत चल.
बोर पशीच खाऊ तुला नाही.
ती बॅलर का ठेवलं तर पाणी साचल की यात. कपडे धुवायला होईल, कपडे धुवायला बादल्या ही रिकाम्या असेल की तिकडं पांढऱ्या पांढऱ्या. मग ठेवायचं का?
मर्जी तिकडे आपणच पावसात भिजायचं, कपडे ओली व्हायला तर
मग आता काय होतं, तितके लांब जावं लागतंय ते आणायला.
आणाईल मग पाऊस बंद झाला.
अरे देवा, आहे का
मग काय भिजायचं वय?
पाणी साचायला लागलंय.
आता परत बोल की.
मारते ना?
हो.
पाण्याची लय कमतरता आहे मैत्रिणींनो, पाणी साचायला लागलंय बाथरूममध्ये. अगं ए! येडी आहे काय? अगं आजारी पडशील की. ए, अगं आजारी पडशील की पिवडे. येडी आहे का गं तू जरा? बघा आमची पिवडी सकाळी आंघोळ केली तरी बी अजून आंघोळ करायला लागली. हाय फ्रेंड, भिजलंय म्हणजे बादल्या ठेवायला गेलते ना, त्यामुळे भिजले मी. भिजायला पण मजा वाटते, पण त्या भिजतच नाही त्या. पिवड्या
कशाला भिजायचं? कपडे अजून अजून बदलायला एक तर पावसाने सुकत नाही ती.
हो बघा आमचा पिऊ.
पावसाचं पाणी पिते.
ए पिऊ ना घाणवरी, मांजराने शिकिरी, मांजराने शिकिरी वरी.
घाण पाणी असते पावसाचं,
बास की आता सकाळी आंघोळ केलीस ना तू, किती भिजती.
माणसं असतं.
हा कोण नाही, मांजरी बिशी करते तू घरी जाऊन बघितले का नाही?
घाण पाणी असतं पावसाचं. जंतू किटाणू वरनं पडते ते ह्या पावसाच्या पाण्याने,
बास की
म्हणून तर व्हायरस तयार होतो माणसासनी.
बास. अगं डोकं बघ किती भिजले आज किती.
डोकं तर लय स्वच्छ असतं म्हणून तोंड
सुरू मस्त.
गाळून घेते ती पावसाचं पाणी.
हो का पिवडी आमची. काय झालं आता?
हाय हाय, मी पावसात आंघोळ करते.
मी कशी दिसते? मी कशी दिसते म्हण की.
मित्रांनो जेवायला या.
अगं आंघोळ करतेस तू?
गप दादा.
बास की आता कवर आंघोळ करायची?
नाही, मला अजून का आंघोळ करायची, सोड मला.
बास बास बास.
नाही आंघोळ करायची.
हे बघा सगळी भिजली, पूर्ण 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 भिजली. काय सकाळीच आम्ही पवली होत्या, स्विमिंग पूल मध्ये पवली होती सकाळी, अजून पवायला लागली.
नाही, मी आंघोळ करायला लागली उभारून.
उभा राहून आंघोळ करायला लागली.
मग मग दिदी का
अरे पाणी आहे का?
ऐकी असं
ए न गय भात बीत ठेवलाय का की पप्पा? हे आजोबांनी वरी बघ सगळं तेलकट झालंय डोकं. <laughs>
नाही भात.
बास चल, घाण पाणी आहे सगळं.
नाही
बघ की अगं.
काय खाल्लंय? भात. मी खाते जेवण.
अगं गुळानं भात खात, चपाती खाते ती गुळान चपाती. गुळान देत आगावन.
सांग की कसं वाटतंय, सांग की.
मस्त वाटतंय आता.
अगं
कधीतरी पावसात भिजून बघा.
म्हण की तुम्ही कधीतरी पावसात भिजून बघा.
तुम्ही पावसाळ्यात कधी दिसणार बघा,
मग कशी काय मजा येते बघा म्हणायचं.
कशी काय मजा येते बघा.
वर तांगड्या करून पडायचं.
बघा पाऊस पडलाय, ही झाड पडलंय, वाकले. झाडाची लाकडं दोन मोडल्यात.
हा ही लाकड झाड पडलंय.
ती झाड वाकले आणि ती गाई मोठी मोठी नवीन घेतल्यानी
हा नवीन घेतले गाय हाय ते.
आणि ती गाई तिथं थांबली अजून.
हम्म.
इकडे सरकली तर ती इथं काय लागत तुला?
आता यायचं नको ना मामाच्या गावाला?
यायचंय उद्या
उद्या लगेच यायचं का?
तुला कळत नाही काय?
आज जायचं का?
तू सकाळच्या ताट आणून देतो का?
आणि आज जायचंय.
हा
आता पाऊस पडलाय ना,
हा
जाता येत नाही ना. आता पाऊस आलाय ना म्हणून जायचं नको, ती उद्या जाऊ.
हा हा उद्या जायचं का?
हा
अगं पावसात भिजत भिजत जाऊ की तू पण भिजशील आणि मी पण भिजल, मग मजा येईल.
हा
आ जायचं का भिजत भिजत पावसात? का जाऊ की अगं.
नको नको, आजारी पडन ना मी.
आता तरी तुला आता तरी काय आजारी पडणार नाही का तू? हा
आता थोडी कमी पडन.
काय कमी पडेल, सगळी भिजलीस अगं तू. आता कधी सुद्धा यायचं नाही मामाच्या गावाला तू. तू लय मस्ती करते. काय 2 दिवस झाला असलंच चालू आहे तुझं भिजायचं सारखं. काल बी आंघोळी केली तू येताना, आले आले लगेचच.
मोठं गाव आहे.
मोठं गाव आहे म्हणती.
तुमच्या गावात म्हणा,
नाकाचं पाणी पडतंय.
आमच्या पप्पाचं गाव म्हणजे डबड्या एवढं गाव आहे म्हणजे.
ए, तुझ्या पप्पाचं गाव केवढं आहे सांग गं?
एवढं होत.
डबड्या एवढं.
तेवढंच आहे बाई, छोटं आहे की मग गाव. आमच्या गावा एवढं गाव नाही. आ तू आमच्या गावाला कसं काय आली पण? जा की तिकडं.
नाही जाणार मी.
ए जा की, जा जा तुझ्या बापाच्या गावाला जा.
नाही जाणार. नाही जाणार. तूच जा.
मी माझ्या बापाच्या गावाला आले की मग आता. आमच्या आईला जेवण करायला उठवते आता. आमच्या आई आजारी पडलीत मित्रांनो. <laughs> माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ती आजारीच असते. दवाखानाही करते तरी बी तशीच असते. कारण तरुण वयात जास्त काम केल्यामुळं आता वयस्कर झाल्यावर म्हातारपणी सगळे हाडं दुखते ती. उठ की अगं जेवायला. अगं उठ उठ उठ.
नको बाई, उलट येते.
मी तर झोपली ग बाई, आता दिसत बी नाही.
आता त्या वरण भात वाढती यायला.
हो, वरण भात देते खायला. बरं की अगं धरती.
काय तुला
जेवण करत नाही काय नाही, काम करत होती पहिल्या काळात, पूर्वीच्या काळात.
नको.
जेव जेव थोडं.
तेवढं तेवढंच भात खायचं. अरे अरे, कुठं जायचंय?
नको. मध्ये जायचं, उलट येते.
पाऊस भरपूर झाला इकडं आज. त्या गिरगाया आहेत, गिरगाया. पाऊस सुंदर, पाणी पाणी झालंय गावाकडं. आज सकाळीच म्हणले होते पाऊस काय पडला नाही आ, असं म्हणले होते मी, तर पाऊस पडला. आली.
ते आता ऐकायला लागले, आता इकडे जायला लागले.
माझे वडील लय थकले तो, कमरेतनं लय वाकले, भिजले. कुठे ठेवायचंय ती? ती कुठे ठेवायचंय?
कोणता ये काडी काडी ते गायला तोडून टाकायला.
ही ही हा, ती कशाला आणलंय? आता भिजलं पण कशाला आणलं वज एवढं वजन?
काय होतं त्याला? इथंच होतं तेवढं.
मग ठेवा येतच आता, ठेवा.
तिथं ठेवा लागेल तिकडे.
आ
उभं करायला लागेल निवाऱ्याकडे.
अयो, उभं करायला लागेल. द्या इकडं, मी उभं करते मग. आव.
हा, उभं कर तिकडे निवाऱ्याकडे, तिकडे तिकडे.
हा द्या इकडं, तुम्हाला येत नाही, द्या इकडं.
या तिथं उभं करायला लागेल.
त्या बाजीरावच्या घरापाशी ना तिकडं.
हा हा, ठीक आहे, तिकडे किरामाल्याचा.
हा हा, बघा पावसाने भिजलेले आहेत माझे वडील. आणि हे मक्याचं दिसतंय, मक्याचं आणलंय जनावराला. आता मी सुरक्षित ठिकाणी सिक्युअर करून ठेवते ह्याला. ओ my God, म्हणजे खेड्यातलं जीवन असंच असतंय. पाऊस, ऊन, वारा, थंडी यापासून बचाव ना या माणसाचा बिलकुल होत नाही म्हणायचं. आता इथं सेफमध्ये ठेवते. उलट झालं वाटतं, जाऊ दे आता. इथं गवत ठेवलेलं आहे गाईसाठी. हाय फ्रेंड, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा, माझ्या चॅनेलला सपोर्ट करा भरभरून. हाय फ्रेंड, welcome. नाही बटाल दिसते बाबा, बटाल दिसते हो.
बटाटे.
मेकल कटशे हो. शर्ट बांधते मी, बांधू लागू का?
कशाला बांधता तुझं?
जसं येईल तसं बांधते मी.
नाही नाही, जागी जागेला बांधावं लागतं.
आ
जागी जागेला बांधावं लागते हलवा.
जागी जागेला.
नाही, मारामारी खाते, डावी तोडते.
होय, जमल की मला?
हा.
जमल की?
नाही जमायचं.
नाही.
अरे हा.
hi friend, चहा प्यायला या. आता मी चहा प्यायलंय, कपच नाही मला आता, ह्यानेच पिते मी. बघा टिकली लावली रील्स काढण्यासाठी सकाळी मी टिकली.
हॅलो मित्रांनो, आजचा video कसा वाटला? बरं आहे का?
अरे अगं तुझं कालरच काळा आहे निधी. अरे बापरे, मी एवढी काळी का दिसते म्हणते निधी माझ्याकडे बघून तोंडाकडं.
तुम्ही नाही त्याला डोळ्याला लावते, त्याने इन्फेक्शन होतं बघा, त्या डोळ्याला लावले.
तू सकाळी लावली होती ना लिपस्टिक, अजून कस काय लावायला लागली
आता ती लाल कलरची दे की मला.
तुला? आई तू लहान आहेस ना, तुला कशाला पाहिजे ना आता ते लिक्विडचं नग, ती निघत पण नाही.
ए सर सर, गरम गरम आहे चहा, सर सोड.
उडी दे की मला, लावते.
चटका आहे.
अयो बाया, मेकअप साठी भांडण ती.
ए ती ड्रायव्हर खट्ट दिसणं लागतोय बघ.
ड्रावर लाग लाव.
पाणी गरम आहे.
कर की पिवा. ए नको लावती हॉटेलला तुझ्या.
उलटी सुटी म्हणते, खातच नाही, पाया पडते म्हणते तुझ्या.
काय करा, खायना झाले बाया गाय. पिवा.
का?
अगं नको ढकलो, ती दादा आहे ना बारीक का छोटा, राहू दे,
कशा गोळ्या
मला जवळ येत आहे.
येऊ दे की मग काय होत आहे.
आवडत नाही जवळ आलं.
नका त्याचं ढकलो.
वाटीत ठेवू.
आबा एवढं मालिश करते, एवढं कष्ट करते आणि तू नंतर आम्हाला
हा, मला
चपाती देऊ का तुला?
ती पावडरच ती गादी कुठे आहे ती छोटी पावडर गेली ती.
तू तर काल तुझ्याच हातात होती ना पिवा.
ते आपण असलं की खातच नाही, खात नाही.
त्याला इन्फेक्शन होतं बघ.
थोडं खायचं, गोळ्या खायचं की.
हॅलो फ्रेंड, आता भाकरी करत चालू आहे.
हे बघा, भाकरी करते ते. वहिनी, काय भाजी करायची आता?
आता ना मी तर म्हणते चिकन नाही तर काहीतरी आणायला लावायचं, मटन.
हाय फ्रेंड, तर सकाळ झालेली आहे आणि आंघोळ वगैरे करून तयार झालेलं आहे. आता आम्हाला जायचंय परंड्याला. तर आता चहा चालू आहे, चहा प्यायचं. हे बघा, हे पोरगच चहा पितंय.
Hi friend, how are you?
ही आमची नदी आहे, नदी वाहते जुळजुळ. आमच्या आईनं आंघोळ नाही केली अजून.
काय?
तर आम्ही आता चहा पित आहोत. तयार तर झालेली आहे, मग आंघोळ वगैरे केली, आता जायला निघालो चहा पिऊन. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.